नमस्कार. पंढरपूर नगरपरिषद निवडणूक 2025. आज आपण पंढरपूरचा गुलाल कोणाचा या विषयावरती ग्राउंड रिपोर्ट करण्यासाठी आलो आहोत आणि आपण सुरुवात करू. नमस्कार मामा, काय नाव?
गवळी.
बोल, बोलाय.
नाही.
कोण निवडून येईल काय?
काय सांगतात नाही.
सांगता येत नाही. वातावरण काय?
कसं आपण नाव घ्यायचं कोणाचं काय नाही.
नाही.
बोला की.
काय नाव?
मौला बागवान.
कुठल्या वार्डात आहे?
6 नंबर.
कोण निवडून येईल?
सुजित मोरी.
बर, आणि नगराध्यक्ष पदासाठी?
लक्ष्मण सरचट.
होय.
हा.
काय म्हणजे काय विशेष काय आहे याचं?
काय हिशेब काम करतात ना.
काय काम सांगता येतील का?
होय, कवा सांगतील तेव्हा ते करतात ना, येत तेव्हा.
बर.
हा, त्या टायमाला येते जाते, भेटतात आम्हाला. आमच्या परतल्या ती लक्ष्मण शिरसट.
होय.
हा.
सुविधा काय पाहिजे?
आता हे काय गाड्यावर मध्ये आधी जरा रस्ते रिस्ते चांगले, जरा गर्दी बिर्दी कमी, रोड चांगले पाहिजे. माणसाला काय दुसरं काय पाहिजे हो? पाणी सुजित, तिथे लघवीला जागा नाही, तर लघवी उतारी पाहिजे.
करतील का?
हो, करतील ना.
बोला की काय?
काय बोलायचं?
नाव सांगा तुमचं.
दिलावर बागवान.
काय नगर परिषदे निवडणूक लागली, काय वातावरण आहे?
वातावरणाचं काय सांगायचं आता?
हा.
आई येणारच आहे ती, कोणचं राहणारच आहे.
शांता दिली बंद पट्टी.
किती वर्ष झाले हे करताय?
40 वर्ष झाले.
तुम्हाला काय वाटतंय, कोणत्या नगरसेवका नगराध्यक्षांना निवडून द्यावं?
कोण बी येऊ द्या, ज्याचा नशीब, पण आमच्या या पर्यटकांना त्यांनी ध्यान द्यावं हो.
काय व्यापाऱ्यांच्या समस्या कोणत्या कोणत्या त्याच्याकडे त्या नगराध्यक्षांना द्यावं?
काय रोड म्हणा, इथं पाणी साचतंय, त्याचा गटारीचा वास घाण येतोय. आमच्याकडे लक्ष देणार उगा मत घेऊन तर होय होय म्हणते ते मत घेऊन. हा ऊन वारा आम्हाला सोसावं लागतंय, फुफुट्यात ह्याच्यात बसावं लागतं.
अजून काय समस्या आहे तुम्हाला?
हा, एवढंच आहे आम्हाला समक्ष. आम्ही काय म्हणत नाही की तुम्ही निवडून आल्यावर आमचं घर भरा, असं काही नको आहे आम्हाला. फक्त आम्हाला इथली सुविधा करून द्या, एवढंच आहे आम्हाला.
निखिल सुरेश पवार.
किती वर्ष झाले इथे व्यापार करताय?
10 वर्ष झाले व्यापार करतोय. जे कोण नगरसेवक नगराध्यक्ष येईल, नगरसेवक येईल, फक्त आमचंच काय इथं फक्त पाण्याचे कट्टे वगैरे इथं सुविधा झाल्या पाहिजेत. आम्हाला तेवढीच अपेक्षा आहे. कोण बी येऊ द्या, आम्हाला त्यांचं घेणं देणं नाही, फक्त बाजारात सुविधा झाल्या पाहिजेत. लेडीजच्या लघवीचे प्रश्न आहेत, मुतारी नाहीत, हे नाहीत, तेवढं झाले पाहिजेत, बस झालं.